आता मंदिराच्या कशी वाटली मिसळ?
एकदम मस्त.
एकदम अरे ही खाडी किती सुंदर वाटते बघा, घर अशी एकाच्या एक नंबर. हा इसी का पत्थर काटते ना, पाहू शकता. आता आमची सगळ्यांची आंघोळ पण झालेली आहे. प्रत्येक जण आता प्रत्येकाचे आंघोळ कपडे घालून जरा पॅकिंग पण करतायत. मी जरा सॉन्ग लावलेले आहेत, गुड मॉर्निंग सॉन्ग.
Wow wow, good morning song.
आपका नाम क्या भाई? इम्तियाज.
Yes,
Imtiaz. कल रात में हम इनके ब्लॉग पे थे, इन्होंने काफ़ी अच्छी तारीफ की हमारी,
तारीफ नहीं, खातिरदारी, खातिरदारी, तारीफ करने के लिए तू लड़की है।
सॉरी खातिरदारी की है. रात में भी कॉफ़ी पिलाई, सुबह भी कॉफ़ी पिलाई, नाश्ता विस्ता उन्होंने खूब किया है. अच्छा भी लगा यहाँ पे, ज़्यादा ठंडी तो नहीं थी यहाँ पे, फैन भी बहुत अच्छा चालू था. तो पी ले, जब कभी भी आप आओगे पेन में तो हमसे ज़रूर मिलिएगा बेशक. Good morning. आता आम्ही निघालो आहे ब्लॉकवरून, खाली उतरलो आहे, रेडी झालो आहे. आता आम्ही चाललो आहे गणपतीपुळेला. इथून आता 25 किलोमीटरची रनिंग आहे बाय रोड. 25 किलोमीटर झालं की आम्ही गणपतीला पोचणार. Wow, good morning. आता आम्ही निघालेलो आहोत,
मेरे तरफ दिख। सो गाइस बहुत मज़ा आ रहा है। और मेरे भाई के घर पे रुके थे, कज़न मेरा ब्रदर, और वहाँ से अब फाइनली हम लोग निकल चुके हैं ganpatipule के लिए, हमारा अगला डेस्टिनेशन। उसके बाद हम शायद आरे वारे करेंगे। सो मिलते हैं, कंटिन्यू रहिए।
आता चाललो आहे गणपतीला, ganpatipule पाहायला चाललो आहे. पाहू शकता रस्ता,
स्टेडियम भी दिखा दे, इधर क्रिकेट चल रहा है।
पाहू शकता सकाळी क्रिकेट चालू आहे. किती सुंदर असा नजारा आहे, पाहू शकता. वाव वाव, वाटतंय.
किती सुंदर
वाव, सुंदर आहे.
है। इधर
पाहू शकता, हे बघा, खरंच ratnagiri हे आंबे बोलतात ना, हे बघा, हे पूर्ण आंब्याची बाग आहे. पाहू शकता एवढे आंबे आहेत ते बघा, अख्खी बागच लागली आंब्याची. बाप रे बाप, डोंगरच्या डोंगर आंब्याचे आहेत. तेच आंबे छेडारे जीवनाचे गीत गारे नंबर. हा इसी का पत्थर काटते ना वो, हे जांभा दगड आहे, पूर्ण जांभा खडक आहे.
जांभा दगड. हाँ, wow wow wow,
wow,
this is called heaven.
फायनली गणपतीपुळेच्या गेटच्या एंटरमध्ये आतमध्ये आता आलेलो आहोत. आता आम्ही मंदिराकडे चाललेलो आहोत आणि आज 1 डिसेंबर गाडी पार्किंग केलेली आहे आता आम्ही आणि आता आम्ही सगळे निघालो आहेत. हे ganpatipule मंदिरात जाण्याचं प्रवेशद्वार आहे. संस्थान श्री देव ganpatipule खरंच खूप सुंदर आहे. आज गर्दी पण खूप आहे, रविवार असल्यामुळे अमाप गर्दी आहे. प्रसाद कुठे व्हायचा? राहू दे ना पाहिजे, कशाला टेन्शन घेतो. ganpatipule हे सगळं जुनं बांधलेलं असेल ना, का आजच आहे? आज गर्दी खूप आहे, रविवार आहे म्हणून. हे दर्शन पटापट पटापट घ्या. इशू मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
आता स्टँडवर ठेवू द्या, मोफत चप्पल स्टँड सुविधा. ओके, ठेवतो आमच्या चप्पला इथे. लाईने लागलेलो आहोत आम्ही लाईने लागलेलो आहोत. सिद्धू, विशू भोईर, इकडे फैयाज, हर्षल, सगळे आम्ही लाईने लागलो आहोत. अजय कुठे आहे? खूप गर्दी आहे, दर्शन मिळेल, मिळालं तर अतिउत्तम. हे पायाला चावते का? हर्षलने काय सांगितलं? हां, हर्षलने सांगितलंय लवकरच मिळू दे, होऊ दे माझं. विशूने पण सांगितलेलं आहे. आता सिद्धू काय सांगते तर? सिद्धू, अजय तुला काय सांगायचं आहे? सांगून घे पटकन. आवाज आला पाहिजे, माझ्यापर्यंत आवाज आला पाहिजे.
माझं लवकर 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 आम्ही थोड्या वेळाने येऊ.
ओके, सगळ्यांनी काही ना काही तर सांगितलेलं आहे. आहे आवाज येते वाटतं, आहे त्यांना आवाज येते. प्रत्येकाने प्रत्येक कानात सांगितलेलं आहे. आता पाय धुवायला लागतील, पाय धुवूनच जावं लागेल आज, कारण ते पाय धुवून झाले आहेत. मूषक राजाला कानात सांगून झालेलं आहे. आता आम्ही दर्शनाकडे वळतो. लाईन पाहू शकता, आज भरपूर लाईन आहे, रविवार आहे म्हणून. बाकीचे फंटर गेले कुठे आहेत? तारों के नीचे से. हाँ, मैं तारों के नीचे जाना पड़ेगा.
तारों के नीचे से आजा आजा फटाक से.
तारों के नीचे जाओ क्या?
अरे आना.
चल ना.
ठीक है चल.
बॅग नाही जाणार, बॅग नाही जाणार.
नाही.
हे घे हेल्मेट, घे हेल्मेट.
बॅग नाही जाणार रे, नको, रोज ब्रेक नाही करणार.
पकड जरा, पकड जरा.
अरे तर काय काय पकडू मी? गणपती बाप्पा आवाज दे, आवाज दे. जेवलेत की नाही का? नाश्ता खाल्लाय की नाही?
खरंच खूप गर्दी आहे आज. मला कमीत कमी 15 मिनटं झालेले आहेत लाईनीवर आहे आम्ही. गणपतीचा जय जयकार. खूप गर्दी आहे आज. आज संडे आहे म्हणून एवढी गर्दी दिसते, तुम्ही पाहू शकता. बोल बोल. हो आहेत ना, हे काय
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा.
बाप्पा.
समोर दर्शन करा, हार फुलं इथे अर्पण करा.
आत्ताच बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. मोबाईल वगैरे अलाउड नाही आतमध्ये, गोप्रो पण अलाउड नव्हतं, पण तरी पण सुद्धा मी घेतलेलं आहे व्हिडिओ. तुम्ही पाहू शकता बाप्पाचं दर्शन तुम्ही सुद्धा घेऊ शकता. मी सुद्धा घेतलेलं आहे आणि खरंच खूप गर्दी आहे, पाहू शकता. त्यावेळी बांधलेलं मंदिर आहे. मंदिराची नक्षी पाहू शकता तुम्ही, कशा प्रकारे स्तंभ आहेत, ह्यावर दिवे लावले जातात. आणि या मंदिराचं बऱ्यापैकी आता कलर काम चालू आहे. कुठे काय तुटले फुटले का ते स्ट्रक्चरचं पण काम चालू आहे. आता दर्शन करून फोटोज वगैरे काढून झालेले आहेत. आता आम्ही निघतोय. त्या साईडनी पण तुम्ही पाहू शकता मंदिर. बाकी इकडे काम चालू आहे. मंदिराची सध्या पेंटिंग वगैरे चालू आहे. आत्ताच पेंटिंग पण केलेलं आहे. आणि इथे पाहू स्तंभ वगैरे आहेत. इथं बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. गर्दी पण आज खूप आहे. आणि हा इकडे सध्या समोरासमोर व्ह्यू आहे समुद्राचा. खरंच खूप छान नजारा आहे. निघतो आता आम्ही पुढे.
आज गर्दी पाहू शकता तुम्ही, दर्शनासाठी आलेले भाविक हे सगळे दर्शनासाठी आलेले आहेत. आणि आज रविवार आहे, गर्दी पण खूप आहे. विशू आता आम्ही पण दर्शन वगैरे घेऊन निघालेलो आहोत. आणि सध्या आता आम्ही जातो भोजनालय. हा कदाचित भोजनालय असेल, हा भोजनालय असेल. इथे पिण्याचं पाणी, इथे जेवण वगैरे बनवतात. हे काय जेवण वगैरे बनवतात, चालूच आहे त्यांचं. आणि हा पाहू शकता तुम्ही भक्ती निवास आहे. हा भक्ती निवासाचं स्ट्रक्चर आहे आणि भक्ती निवास तिकडे झालेला आहे बऱ्यापैकी, तुम्ही पाहू शकता बनवून तयार झालेला आहे. आणि हे भक्ती निवास आहे. याचा डेमो इथे यांनी बनवून ठेवलेला आहे बघण्यासाठी. 25 रुपयाला एक पॅकेट आहे. आम्ही 5 पॅकेट घेतलेले आहेत. त्यासाठी त्यांनी कॅरी बॅग पण दिलेली आहे. आता मी कॅरी बॅगमध्ये टाकतोय, पकडायला जमत नाही, आपल्याकडे सामान पण भरपूर आहे, व्यवस्थित एकदम बसलं पाहिजे. 5च्या 5 मी पॅकिंग करून ठेवलेले आहे.
तू पण त्यांच्याबरोबर करतेस का?
चला आता आपण पुढे जाऊ. आज भाविक खरंच खूप गर्दी आहे, रविवार आहे म्हणून. गणपती बाप्पा! आता कसा आवाज आला, सकाळी सगळे नाश्ता करून आलेले आहेत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, 1 2 3 4. नाश्ता केला ना वाटतं, आवाज बसलेला आहे सर्वांचा. चला आता मी निघतो, प्रसाद वगैरे घेऊन झालेला आहे आमचं, दर्शन बिर्शन घेऊन झालेलं आहे, निघतोय आता आम्ही. घ्या टिपी. दर्शन करून आलो आता आमचं मिसल पाव खात आहेत, भूक लागलेली आहे पोरांना. मिसल पाव, हो वडा पण आमचा आलेला आहे. ganpatipule मंदिरात दर्शन करून आलेलो आहे आणि आता वडापाव ताव मारतोय, भूक लागलेली आहे. वडा गरम नाही आहे, थंड आहे. हां
टेस्ट कसे?
नाही, बऱ्यापैकी नॉर्मल आहे, एवढं काय असं टेस्ट आहे असं काय नाही. आता आम्ही गणपतीपुळेवरून निघालेलो आहोत. आता आम्ही चाललो रत्नदुर्ग किल्ल्यावर,
तो भेटूयात रत्नदुर्ग किल्ल्यावर.
तर भेटूया रत्नदुर्ग किल्ल्यावर.